रथसप्तमी माघ शुद्ध सप्तमी हा दिवस रथसप्तमी म्हणून ओळखला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढून एक पाट ठेवला जातो. त्या पाटावर तांबड्या चंदनाने सात घोड्यांचा रथ काढून त्या रथामध्ये सारथ्यासह सूर्याची प्रतिमा काढतात. तांबडी फुले, तांबडे गंध लावून त्याची पूजा केली जाते. सूर्याला नैवेद्यासाठी खीर केली जाते. या दिवशी मातीच्या छोट्या भांड्यामध्ये दूध घालून ते भांडे गोवऱ्या पेटवून त्यावर कड येईपर्यंत ठेवतात. सायंकाळी स्त्रिया हळदी कुंकवाचा समारंभ करतात. आर्य लोकांचे सूर्य हे मुख्य दैवत आहे. ऋग्वेदामध्ये सूर्याच्या अनेक प्रार्थना, ऋचा व मंत्र आहेत. पुरातन काळापासून सूर्याची उपासना सुरू आहे. सातव्या शतकात कंबोज येथे यशोवर्मा नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याच्या नगरीत समृद्धी होती. राजाला एक मुलगा होता, पण तो फारच अशक्त होता. राजाला आपला अशक्त मुलगा पाहून वाईट वाटले. राजाने सूर्याची आराधना केली आणि मुलाकडूनही सूर्याच्या प्रकाशात बसून आराधना करून घेतली. काही दिवसातच मुलाची तब्येत सुधारली आणि पुढे त्याच्या सदाचरणामुळे त्याची कीर्ती सर्वत्र पसरली. सूर्यप्रकाशाने अनेक प्रकारचे रोग नाहीसे होतात. स्नानापूर्वी सूर्यस्नान करावे, सूर्यनमस्कार घालावेत. त्यापासून निश्चितच आपल्या जीवनाचा विकास हो होऊ शकेल.